या ठिकाणी आज आमचे मामा आदरणीय भगवानजी धेंडे यांनी जे आठवं पुस्तक मी लग्न करणार, I will marry.
मी या ठिकाणी आदरणीय ॲडव्होकेट रंजनाताई भोसले यांना विनंती करतो, त्यांनी आणि सर्व प्रमुखांनी रमाईच्या स्मारकास पुष्प अर्पण करून घ्यायचे. हा, त्यांना म्हणून इकडे जाऊ. हॅलो, नाही ती काय ती याची
ह्याला ढिल्ला करायचं आणि हलवायचं.
नाही, नाही, तिला पाहिजे. महामाता रमाबाई भीमराव आंबेडकरांचा, सर्व मानवतावादी महापुरुष महामातांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय लोकशाहीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आदरणीय भगवान धेंडे सर, त्याचप्रमाणे आदरणीय रंजनाताई भोसले व सर्व मान्यवरांना विनंती करतो, या ठिकाणी बोधिवृक्षाला जल अर्पण करून आपण या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत.
सर्वांना जय भीम. तथागत भगवान गौतम बुद्ध, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, शाहू महाराज आणि यांसारख्या समाज सुधारकांच्या आणि महापुरुषांच्या स्मृतींना आणि विचारांना अभिवादन करून आपल्या या कार्यक्रमाचा प्रारंभ आपण करत आहोत. भगवान धेंडे यांनी लिहिलेल्या आणि यशोदीप पब्लिकेशनतर्फे प्रकाशित मी लग्न करणार या कादंबरीच्या प्रकाशनासाठी आपण सर्व स्नेहीजन या ठिकाणी जमलेले आहोत. आपल्या सर्वांचं मी रुपाली अवचरे हार्दिक हार्दिक स्वागत करते. भगवान धेंडे यांची 8 पुस्तके, म्हणजे हे आजचं 8वं पुस्तक प्रकाशित होत आहे. याबद्दल सरांचं अभिनंदन आपण आधी टाळ्यांच्या गजरात करूयात, कारण लगेच लग्न लावून घेऊयात आधी. सोनग्रा सरांची वाट आपण पाहत होतो, परंतु ते आले नाहीत. तर मला वाटतं आपण रंजनाताईंच्या हस्ते या कादंबरीचं प्रकाशन करूयात. मी ताईंना विनंती करते त्यांच्या हस्ते प्रकाशन व्हावं.
पुस्तकावर फुलं आहेत, ताईंना विनंती आहे ती फुलं बाजूला करून याचं प्रकाशन करावं. जरा वेगळ्या पद्धतीनं आपण हे प्रकाशन करतोय. आपल्या लग्नांमध्ये फुलं आवश्यकच असतात, म्हणून या लग्नामध्ये सुद्धा फुलं ठेवलेली आहेत.
धेंडे सर, आप आगे बढ़ो.
सर्व महामानवांना आणि महामातांना सर्वप्रथम मनापासून त्रिवार वंदन. आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित बंधू भगिनींनो, मी लग्न करणार, मी लग्न करणार हा विषय खऱ्या अर्थानं माझ्या बायकोच्या मृत्यूनंतर माझ्या डोक्यात आलाय बरं का. आणि त्याचा एक किस्सा सांगतो तुम्हाला थोडक्यात. माझे मेहुणे रणवरे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यावेळी बरीच मंडळी होती त्या काळात, त्यामध्ये रणवरे सुद्धा होते. माझ्या बायकोचं निधन जे झालेलं आहे ते वास्तविक कोरोना काळात झालेलं आहे. त्यामुळं ती परिस्थिती कशी होती हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. अक्षरशः माझ्या बायकोच्या अंत्यविधीसाठी फक्त आम्ही घरातले 7 जण होतो. माझा मुलगा चेतन, मी, माझे साडू सुरेंद्र बनसोडे, त्यांचा मुलगा पप्पू, आमचा एक भाचा निशांत, माझा एक चुलत भाऊ आणि एक पुतण्या, अशा 7 माणसांच्या वर त्या ठिकाणी कुणीही नव्हतं. माझा सागरसुद्धा इतका दुर्दैवी आहे की तो सुद्धा आपल्या आईच्या अंत्यदर्शनासाठी येऊ शकला नाही. म्हणजे अशा अवस्थेमध्ये मी का ते मनावर घेतलं नाही माझी बायको जाऊन सुद्धा, त्याला कारण एकच होतं की त्या काळात जवळजवळ संपूर्ण भारतात लाखो लोक मृत्युमुखी पडले होते आणि त्यातच एक माझी बायको होती. मी हा पहिला विचार केला की ज्यांच्या ज्यांच्या घरचे जे जे गेले असतील त्यांच्यासमोर सुद्धा हाच प्रसंग उभा राहिला असणार आणि तो प्रसंग आज माझ्यासमोर उभा आहे.
आणि ती एक गोष्ट लक्षात ठेवून मी फारसं दुःख केलं नाही त्या गोष्टीचं, कारण तथागतांचा जो दिलेला संदेश आहे तुम्ही पूर्णतः लक्षात ठेवलेला आहे. तथागतांनी आपल्याला दुःखमुक्तीचा मार्ग दाखवलेला आहे आणि त्या मार्गात जर आपण सगळेजण चालत राहिलो तर अक्षरशः या दुःखाचं आपल्याला काहीही वाटणार नाही. ज्यावेळी स्वतःच्या दुःखाचा आपण विचार करतो त्यावेळी खऱ्या अर्थानं दुसऱ्याचं दुःख किती आहे याचा ज्यावेळी आपण विचार करू त्यावेळी आपलं दुःख काहीच नाही असं आपल्याला वाटतं. आणि म्हणून दुसऱ्याच्या दुःखाचा विचार अगोदर करणं गरजेचं आहे आणि तो मी आजपर्यंत करत आलो. आणि म्हणून तर मी इतका भक्कमपणे आज उभा आहे की मला या बाबीचं तरी निदान काहीही वाटत नाही. मूळ मुद्द्यावर येतो. 6 मे माझ्या बायकोचा मृत्यू दिन आहे. कोरोनाचा काळ असल्यामुळं आपल्या धर्मपद्धतीमुळे 7वा दिवस पुण्यानुमोदन दिन म्हणून आपण साजरा करतो, पण त्या काळात ते शक्य झालं नाही. मी बरोबर 3 जानेवारीला कोरोना कमी झाल्याबरोबर ते कार्य उरकून घ्यायचं ठरवलं आणि त्या कार्यक्रमाला बरीचशी मंडळी उपस्थित होती, एवन माझ्या सासरवाडीतली सुद्धा. आणि मग सगळा काय आमचा कार्यक्रम उरकून झाल्यावर मी हा प्रस्ताव त्यांच्या पुढं मांडला. त्यांना म्हटलं, हे बघा, मी एक प्रस्ताव तुमच्यासमोर मांडतोय. म्हटलं काय? म्हटलं मी लग्न करणार आहे. 5 ते 10 मिनिटं कुणीही माझ्याशी काहीही बोललं नाही. शेवटी एक मेहुणा माझा विजय रणवरे बोलता झाला आणि तो म्हणला, दादा दाजी, अहो आमच्या बहिणीला जाऊन अजून 1 महिना झाला नाही तोपर्यंत तुम्ही हा विचार आमच्यासमोर मांडताय. 5 मिनिटं मी त्यांना गोळत ठेवलं सगळ्यांना. शेवटी सगळेच म्हणले ठीक आहे बुवा, जे काय तुमच्या मनाला येईल ते तुम्ही करा, आम्ही काय तुम्हाला सांगणार, आमची बहीण गेली, साडू होता, माझी मेहुणी गेली. सगळेच्या सगळे निराश झाले. 2 मिनिटं काहीही बोललो नाही. आणि पुढचं काय घडण्याआधीच मी त्यांना सांगितलं, आज तारीख किती आहे? आज तारीख 3 जून आहे, गुरुवार होता तो. त्यांना सांगितलं पुढच्या 10 जूनला, म्हणजे आता येणारी 10 जून पुढच्या गुरुवारी मी कादंबरी लिहायला घेणार आहे, त्याचं नाव आहे मी लग्न करणार. काय राव तुम्ही आम्हाला फार एकदम चारी मुंड्या चित करून टाकलं. अरे म्हणलं तुम्ही विचार करा की भगवान धेंडेने जर 72व्या 73व्या वर्षी जर लग्न केलंच तर तुम्ही काय म्हणणार आहे मला? माझा आदर्श समाजापुढं काय आहे? अशी ह्या मी लग्न करतोची कथा आहे. आणि मी लग्न करणार आहे याचा शेवट मी नाही सांगणार, मी शेवट सांगणारच नाही त्याचा. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, अशी ही कथा म्हणजे माझ्या कल्पनेतून ज्या ज्या कथा निर्मित झाल्या, सुरुवातीला तुफानातील दिवा, म्हणजे मी या इथपर्यंत कसा येऊन पोहोचलो ते माझं आत्मचरित्र आहे. माझं काय चुकलं? अरे मी सगळ्यासाठीच काय काय करत राहिलो, पण शेवटी जर माझ्या पदरी असाच जर पश्चाताप येत असेल तर माझ्या मनात हा प्रश्न येणं साहजिक आहे, माझं काय चुकलं? लोक म्हणतात जित्याची खोड टिंब टिंब टिंब, म्हणजे पुढचं काय? मेल्याशिवाय जात नाही. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. पण मेल्याशिवाय जात नाही हे मला मुळातच मान्य नाही. कारण तथागत भगवान बुद्ध म्हणतात की तुम्हाला जर तुमच्या आयुष्यात चांगली चालून संधी आली आणि ती जर तुम्ही दवडली तर तुम्ही मात्र मेल्याशिवाय जित्याची खोड जाणार नाही, हे तितकं सत्य आहे. पण तथागत म्हणतात तुमच्या आयुष्यात चालून आलेली संधी तुम्ही कधीही दौडू नका, तिचं सोनंच करा. म्हणून मी त्या मनीषी अजिबात संलग्न नाही. काय संबंध? इथं जे तुम्ही सगळेजण उपस्थित आहात, काय संबंध आहे? माझ्या प्रेमाच्या मैत्री खातरच तुम्ही या ठिकाणी सर्वजण आलात ना, त्याचा अर्थ हा काय संबंध? डोकं ठिकाणावर आहे का? या ठिकाणी PT Jagdal आहेत, आलेत का? आहेत ना? <laughs> एक किस्सा सांगतो तुम्हाला, त्यांचाच होता. 3 महिन्यांनी त्यांना फोन केला, मला विचारलं काय चाललंय तुमचं? इकडून परदेशी बोलून गेलो, डोकं ठिकाणावर आहे का? मला म्हणले माझं का तुमचं? अहो म्हणलं सर माझ्या कादंबरीचं नाव आहे ते, मी लिहायला घेतली ती कादंबरी, डोकं ठिकाणावर आहे का? अरे काय राव तुम्ही, काय तुमच्या कल्पनेतून बाहेर पडेल काय सांगता येत नाही. ही ती डोकं ठिकाणावर आहे का? आता तरी हो म्हण. बायको असताना हा शीर्षक मी तिला सांगितलं होता, मी आता एक कादंबरी लिहिणार आहे. म्हणली काय? आता तरी हो म्हण. आता सुचायला लागलं काय? गेली माझ्यापासून परदेशी बाजूला. आणि मग तिला थोडासा अंश सांगितला. म्हणले ठीक आहे, आता तरी हो म्हणचा अर्थ पंचशीलेतलं शेवटचं शील सुरा मेरा म्हणजे पमाद ठाणा वेरमणी, मी मादक प्रकारचे सेवन करणार नाही. आणि माझी कल्पना तीच आहे की प्रत्येकाला आपापल्या सन्मार्गावर सोडून आणायचं आणि त्याच्याकडून हे वधून घ्यायचं. आता तरी हो म्हण, मी नाही जाणार त्या मार्गाला. नंतर फोन करतो, नंतर फोन करतो. या विठ्ठलला मी दिवसातून 4 फोन केले तर एकदा तरी सांगतो मी स्मशानभूमीत आहे बरं का, मैतीच्या कामात आहे. एवढं तरी बोलून जातो, निदान बरं वाटतं मला, हा विठ्ठल कुठं तरी आहे बुवा.
पण माणसानं कधीही आवर्जून जर कोणी फोन केला तर त्याला एका शब्दात सांगावं. फारच जर तुम्ही बिझी असाल तर फक्त एका शब्दात सांगा, आम्ही आहे या ठिकाणी. या कथेचा शेवट तुम्हाला सांगतो. एक माणूस अटॅक येऊन मरतोय आणि त्याच्या जवळ असलेला माणूस त्याच्या सगळ्या साथीदारांना फोन करतो, ह्याला करतो, त्याला करतो, त्याला करतो, त्याला करतो. पण प्रत्येकजण सांगतो की ठीक आहे, आम्ही बाजारात आहोत, आम्ही एखाद्या मिटिंगमध्ये आहोत, आम्ही एखाद्या कार्यक्रमात आहोत. त्याचं कुणीही ऐकून घेत नाही. आणि अर्ध्या पाऊण तासानंतर ते सगळेजण त्याला ज्यावेळी फोन करायला सुरुवात करतात त्यावेळी तो सांगतो, आता सगळं मिटलेलं आहे. तुम्ही जे मगाशी म्हणालात ना नंतर फोन करतो, कदाचित त्यावेळी तुम्ही मला विचारलं असतं तर मी बरोबर सांगितलं असतं की जे काय घडलं ते, पण आता सारं काही घडून गेलेलं आहे, तुम्ही या, तुम्हाला इथं आल्यावर कळेल. माझं तात्पर्य एकच आहे की फोन जर कोणाजवळ असेल ना, आला कोणाचा इमर्जन्सी फोन तर जरूर त्याला उत्तर द्यावं, एका शब्दात का होईना, असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि इंद्रधनुष्य ही माझा कविता संग्रह आहे हा बरं का. इंद्रधनुष्य सप्तरंगी आणि माझ्या कविताही अशा सप्तरंगी. मी कवितेसाठी कुठलाही विषय सोडला आहे असं मला वाटत नाही. दारू असू द्या, मटका असू द्या, जुगार असू द्या, काहीही असू द्या, चांगलं वाईट काहीही असू द्या, त्या प्रत्येक विषयावर मी गाणं लिहिलेलं आहे. आणि माझं पुस्तक वाचणारा माझं साडू इथं बसलंय बघा, इंगळे गुरुजी, 80 वर्षाचं वय आहे त्यांचं, तरीसुद्धा माझ्या कार्यक्रमाला आज आवर्जून उपस्थित आहेत. आणि मी त्यांना विचारलं, काय करताय साडू तुम्ही? मला म्हणले, साडू मी तुमचंच पुस्तक वाचतोय. म्हटलं कुठलं वाचताय? म्हणले माझं काही चुकलं. म्हणजे मला काय सांगायचं आहे की माझ्या पुस्तकाचा शीर्षक कसाही असू द्या, पण त्याचं स्पष्टीकरण झाल्याशिवाय ते तुमच्या डोक्यात येत नाही. आणि माझी सगळीच्या सगळी पुस्तकं 4पासून 8पर्यंतची सगळीच्या सगळी पुस्तकं रुपालीकडून प्रकाशित करून घेतली, म्हणून माझ्या कथेतलं मर्म रुपालीला बरोबर माहीत असतं. आणि म्हणून मला ती म्हणते, तुमच्या तोंडून जे काय सांगायचं जे तुम्ही सांगितलं तर फार बरं होईल, पण मला असं वाटतं की माझ्या बाबतीत जे काय सांगायचं असेल ते तुम्ही सांगायचं आणि मी शांत बसून ऐकायचं, एवढंच सांगतो आणि ह्या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
एखादी गोष्ट सांगणं आणि ते मला जमू शकतं, पण एवढ्या लोकांसमोर काही बोलायचं म्हणजे हा अनुभव माझा पहिलाच आहे. सर्वप्रथम मी भगवान धेंडे सरांना अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो या पुस्तकासाठी. या व्यासपीठावर बसलेले मान्यगण आणि माझ्यासमोर उपस्थित सगळे बंधू आणि भगिनी, धेंडे सरांची भेट आपण म्हणतो ना की काही ऋणानुबंध किंवा काही व्यक्ती आपल्याला खूप वर्षापासून भेटत असतात आणि भेटत असतात, आपण त्यांच्यासोबत संबंध वाढत असतात. पण काही व्यक्ती असे असतात की आपण त्यांच्यासोबत फार तर क्वचितच भेटलेला असतो, पण एक ऋणानुबंध जो आपल्या मनामध्ये असतो तो निर्माण होण्यासाठी अगदी दोन क्षणही खूप होऊन जातात. तसा धेंडे साहेबांसोबतचा माझा संबंध आहे. हॉस्पिटलमध्ये जेव्हा मी बसलेलो होतो, मी ॲज अ ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून HV Desai नेत्र रुग्णालयामध्ये काम करतो. तर त्यांचा मला फोन आला की मी एक पेशंट घेऊन येत आहे आणि तुमच्याकडून मदतीची अपेक्षा आहे.
खरं तर धेंडे सरांबद्दल काय बोलावं आणि आपण जेवढं पण बोलू, किती पण बोलू, ते तेवढंच महत्त्वाचं आहे. अनेक गोष्टी धेंडे सरांच्या आहेत. आता इथं खरं पाहिलं तर ताईंचं मार्गदर्शन हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण भोसले ताईंना आम्ही संविधान रत्न पुरस्काराने सन्मानित केलेले. भोसले ताईंचं काम खूप मोठं आहे आणि आमच्या दोघांच्या भेटीत असा एकही दिवस जात नाही की भोसले ताईंचं ते नाव घेत नाही. अनेक लोक आहेत, अनेक लोक बोलणार आहेत, मी काही भाषण करणार नाही. त्यांचा आणि माझा जो कॉमन मिनिमम प्रोग्राम आहे तो गाणं आहे. तर चार चार ओळी मी सरांच्याबद्दल या ठिकाणी मी पेश करतो. पुस्तक प्रकाशनाच्या या पवित्र दिना धेंडे साहेब, करीतो इथे मी शुभकामना, माझेही आयुष्य लाभो तुम्हाला, करतो रमाई चरणी प्रार्थना, करतो रमाई चरणी प्रार्थना. कारण बुद्ध, फुले, शाहू बाबांच्याही नंतर धेंडे सर, बुद्ध, फुले, शाहू आणि बाबांच्याही नंतर खंबीर लढता इथं तुम्ही लढे, अहो स्वाभिमानी जिण्याचेही आम्हास देता तुम्ही धडे, चिरंत राहो कीर्ती तुमची स्फूर्ती देण्या सर्वजना. पुस्तक प्रकाशनाच्या या पवित्र दिना धेंडे सर, करीतो इथे मी शुभकामना, निरोगी आयुष्य लाभो तुम्हाला, करतो रमाई चरणी प्रार्थना, करतो रमाई चरणी प्रार्थना.
तर त्यातनं एक वेगळं प्रबोधन आहे, एक वेगळं रंजन आहे. या पुस्तकाचं वेगळं यांच्या आठही पुस्तकांचं वेगळं वैशिष्ट्य आहे. या पुस्तकाचं पहिलं पान चाळत असताना आणि सरांची थोडीशी प्रास्ताविक वाचत असताना माझ्या लक्षात आलं की संपूर्ण जी संकल्पना आहे ते अमर नावाच्या एका नायकाभोवती केंद्रित झालेली आहे आणि त्यांच्या ज्या सुविद्य पत्नी आहेत त्या गेल्यानंतर जो कोरोनाचा मधला काळ आला आणि त्या मधल्या काळामध्ये त्यांना ही संकल्पना सुचली आणि मधलं जे काही आहे ते त्यांच्या मनोगतामध्ये आपण ऐकलं. मला असं वाटतं की पुस्तकाचं नाव इतकं समर्पक आहे, मी लग्न करणार. आणि 17, 18, 19, 20, 21, 22 ज्यांची लग्न झाली नाही त्यांना लग्नाचा जो लाडू आहे तो कायमच खावासा वाटतो. पण ज्यांचं झालंय त्यांना विचारा ना काय हाल आहेत. ज्यांचं झालंय त्यांना नेमकेपणे नाही विचारा रोज कसे भांड्याला भांडं वाजतं, लाटण्यापासून पोळपाटापर्यंतचे आवाज कसे येतात.
पुस्तकाचा विषय जर त्यांचा बघितला, मी सगळीच पुस्तकं त्यांची वाचली, त्यात पंचशील जे आहे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवण्याचं माध्यम म्हणून त्यांनी त्यांच्या लेखनाचा हा वापर केलेला दिसतो. प्रतिभा मगाशी सांगितल्याप्रमाणे उपजतच असती आणि त्यांच्यात उपजत ती प्रतिभा होती आणि त्यामुळेच त्यांना जे काही कल्पनेत दिसतं किंवा वास्तवात दिसतं किंवा अनुभवतो ते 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 या कागदावर उतरवण्याचा प्रयत्न करताना ते त्यांच्या प्रत्येक ह्या कलाकृतीतून दिसतात. ही जी अपत्य सांगितली, खरं तर अपत्यांना जन्म देणं फार अवघड असतं, ते सांभाळणं देखील तेवढंच अवघड असतं. तर ते सांभाळतात, ही अपत्य जी आहे ती सांभाळतात. ती कशी सांभाळतात? समाजाकडे देऊन सांभाळतात. आणि समाजापर्यंत हे पुस्तक प्रत्येक वेळी पोचवण्याचं काम रुपालीताई फार प्रभावीपणे करतात. आणि त्यांचं हे प्रकाशनाचं मला वाटतं किती वर्ष आपण करताय? 12 वर्षात दादांचीच ही 6-7 पुस्तकं त्यांनी प्रकाशित केली. आणि त्यांचं जे लिखाण आहे ते लिखाण नेहमी समाजाला कसं उपयोगी होईल, तुफानातील दिवा स्वतःचं आत्मचरित्र सोडलं तर प्रत्येक वेळी वेगळा विषय घेऊन अगदी कविता त्यांच्या सगळ्या बघितल्या. आत्ताही त्यांनी खरं तर एक कविता त्यात लिहिली, ती कविता फार सुंदर आहे, तेवढी आपल्याला ऐकवावीशी वाटते. आपुले कुणे म्हणावे, आपुले कुणा म्हणावे, आपुले कुणा म्हणावे हा प्रश्नच पडे मनाला, माझी व्यथा मनाची सांगू तरी कुणाला. साहून दुःख सारे जगणे सुसह्य केले, सुख हे क्षणिक असते पटवून लिदे मनाला. तलवार हाती घेऊन सरसावतो पुढे मी, तलवार हाती घेऊन सरसावतो पुढे मी, शत्रू कुठे दिसाना मारू तरी कुणाला, शत्रू कुठे दिसेना मारू तरी कुणाला. शब्दात धार असते, शब्दात धार असते शस्त्रावनी अधिक, ते जपून वापरावे हे उमगेल का कुणाला, हे उमगेल का कुणाला. प्रेमात सर्व काही म्हणतात क्षम्य असते, परी याच प्रेमापायी कुणी संपवी कुणाला, कुणी संपवी कुणाला.
निर्दोष जर तू असशील इतरांनाही कळू दे, निर्दोष जर तू असशील इतरांनाही कळू दे, मग हातच्या कंकणाला आरसा हवा कशाला, आरसा हवा कशाला. मैत्री अशी जपावी हे आपुले आपण शिकावे, मैत्री अशी जपावी हे आपुले आपण शिकावे. सत्कर्म करण्यासाठी भीती मणी कशाला, भीती मणी कशाला. दुःख सुखदुःख माणसाच्या जीवनात येत असते, सुखदुःख माणसाच्या जीवनात येत असते, अनुभूती तयाची छेद भगवान क्षणाक्षणाला, छेद भगवान समासनाला. तर सुखदुःख माणसाच्या जीवनात जे येतंय त्या सुखदुःखावर आधारितच मला असं वाटतंय. मी सुरुवात आणि शेवट वाचला, सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे शेवट खरंच वाचला तर पुस्तक कोणी वाचणार नाही, त्या शेवटातच सुरुवात आणि सगळं कथानक दिसतं. आणि म्हणून हे सुखदुःख जे आहे ते जीवनात आल्यानंतर काय काय घडतं ह्याचं उदाहरण किंवा ह्याचा सांगोपांग त्यांनी केलेली चर्चा आणि त्यातून घडवलेली ही कादंबरी निश्चित तर कोणाला तरी एक प्रेरणा देऊन जाईल असं मला वाटतं. शेवट अतिशय दुःखदायक जरी असला तरी त्यातून काहीतरी शिकण्यासारखं आहे असं हे पुस्तक वाचताना प्रत्येकाला वाटेल. जशी त्यांची आता माझं काय चुकलं हे देखील वाचलेलं आहे आणि तुफानातील दिवा जो आहे तो जर वाचला तर मला नेहमीच एक इंग्लिश ट्रान्सलेशन मी वाचलं होतं, गिव्ह अस the tools असं ते पुस्तक होतं, कोणाचं होतं मला आठवत नाही, पण त्याचं मराठी भाषांतर होतं हात ना पसरू कधी, हात ना पसरू कधी. असं संपूर्ण अपंग असलेली लोकं असतात आणि ते त्यांचा स्वतःचं गॅरेज कसं चालवतात, गिव्ह अस the tools, फक्त आम्हाला हत्यारं द्या, आम्ही आमचा त्याचा वापर करून चांगलं आम्ही जगायला शिकतो. आणि म्हणून आत्ताच डॉक्टरांशी बोलताना सेवाधामचा उल्लेख झाला. मी नेहमीच मला खूप प्रॅक्टिसमध्ये कधी कधी खूप टेन्शन आलं, खूप काहीतरी वेळ व्हायला लागलं की मी त्या मुलांमध्ये जायची.